Ratnagiri जिल्ह्यातील खेडचे सुपुत्र, दैनिक रत्नागिरी टाइम्सचे पत्रकार व अधिस्वीकृती समिती महाराष्ट्र शासन kokan विभागीय समितीचे सदस्य दिलीप सखाराम देवळेकर यांची महाराष्ट्र शासनाने विशेष कार्यकारी अधिकारीपदी निवड केली आहे. पत्रकारिता क्षेत्रात स्वतःचा वेगळा ठसा उमटवणाऱ्या दिलीप देवळेकर यांची मुख्यमंत्री eknath shinde, शिवसेना नेते ramdas kadam, पालकमंत्री उदय सामंत, आमदार yogesh kadam यांच्या शिफारसीनुसार महाराष्ट्र शासनाने निवड केली आहे. दिलीप देवळेकर हे एक अभ्यासू पत्रकार असून सरकारने त्यांना अनेक पुरस्काराने गौरवले आहे. तर आदर्श पत्रकार म्हणून त्यांचा अनेक वेळा महाराष्ट्र राज्यात गौरव झालाय. दिलीप देवळेकर हे पत्रकारिता बरोबरच सामाजिक कार्यात देखील अग्रेसर असतात. त्यांच्या पत्रकारिता व सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांच्याकडे विशेष कार्यकारी अधिकारी पदाची धुरा सोपवण्यात आली आहे. त्यांच्या निवडीमुळे जिल्ह्यातून व खेड तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव केला जातोय.